नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर ग्रामीण अधीक्षक कार्यालय यामध्ये भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सोलापूर ग्रामीण अधीक्षक कार्यालय या अंतर्गत बारावी pass, I T I, graduation यासाठी भरती निघालेली आहे आणि ही भरती प्रक्रिया मुख्यमंत्री युवा कार्य योजना या दरम्यान होणार आहे आणि यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची एक्झाम न होता डायरेक्ट मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. तर बघा, तुमची मुलाखत केव्हा होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारे सहभाग घेता येणार आहे. तर तर बघा, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण जाहिरात, ठीक आहे. तर यासाठी जे वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आहे. ते सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही वयोमर्यादा राहणार आहे. पात्रता आहे बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी, जे काही तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी सहभाग घेऊ शकता. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. नंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर तुम्हाला महास्वयंच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी जाता येणार आहे. तुमची नियुक्ती बघा या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल. तर तर तुम्हाला बारावी जर पास असेल तर डिप्लोमा झालेला असेल, I T असेल तर आठ हजार रुपये महिना मिळणार आहे आणि पदवी असेल तर दहा हजार रुपये महिना मिळणार आहे. उमेदवाराकडे M S C I T, Marathi आणि इंग्रजी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट बाबतीचे प्रमाणपत्र असल्यास त्यांना प्राधान्य दिले जाईल. तुमचं जर M S C I T झालं असेल, टायपिंग झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर बघा, तुमची नियुक्ती कोणत्याही विशिष्ट पदावर करावयाची नसून ती प्रशिक्षणार्थी म्हणून असेल, ठीक, म्हणजे तुमची नियुक्ती या ठिकाणी अप्रेंटिसशिप म्हणून केल्या जाणार आहे. तर सहा महिन्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करावी लागेल, म्हणजे फक्त तुमची नियुक्ती या ठिकाणी सहा महिन्यासाठी केल्या जाणार आहे. तर बघा, इच्छुक पात्र उमेदवारांनी येताना आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, कागदपत्रे व स्वतःचे शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण अलंकार हॉल येथे नऊ सप्टेंबरला सकाळी दहा वाजता हजर राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, कागदपत्रे, स्वतःचे शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन जावं लागेल आणि वेळ सकाळी दहा वाजता म्हणजे उद्याच तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. तर यामध्ये तुम्हाला जी नोंदणी केलेली आहे ते नोंदणीचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आणि तुमचे हे डॉक्युमेंट घेऊन जायचे, ठीक आहे. उद्याच तुमची मुलाखत होणार आहे सकाळी दहा वाजतापासून.
या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर यांचा ऑफलाईन पण अर्ज असतो, तो सोबत न्यायचा की नाही न्यायचा याचा उल्लेख या ठिकाणी दिलेला नाही आहे. जर तुम्हाला तो ऑफलाईनचा अर्ज लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला तो ऑफलाईनचा अर्ज मिळून जाईल, तो पण तुम्ही भरून सोबत घेऊन जाऊ शकता. आणि ही नोंदणी करणे आवश्यक आहे, लक्षात ठेवायचं, हे नोंदणी करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्राचा कोणतेही विद्यार्थी मुलाखतीसाठी जाऊ शकते, पण या ठिकाणी तुमची नियुक्ती फक्त सहा महिन्यासाठी होणार आहे, म्हणून सोलापूरच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जायचं. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं तरच तुम्ही त्या ठिकाणी मुलाखतीला जायचं. खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्ही आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. उद्या सकाळी दहा वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.